साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स चार ते सतरा ऑगस्ट. सहाशे रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त दोनशे सोळा रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त चारशे एक्केचाळीस मध्ये. डोला सिल्क साडी फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त सहाशे त्र्याण्णव मध्ये. विशाल साडी सातशे एकोणपन्नास मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त दोनशे शहाण्णव रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इचलकरंजी येथील विराट हनुमान मंदिर येथे स्वातंत्र्यदिन सेवानिवृत्त मुख्याध्यापक मारुती कुंभार यांच्या हस्ते ध्वजारोहण. पतंजली योग समिती इचलकरंजी व विराट हनुमान मंदिर कमिटी यांच्या संयुक्त विद्यमाने विराट हनुमान मंदिर येथे पतंजली योग समिती इचलकरंजीचे ज्येष्ठ साधक व स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था इचलकरंजी येथील सेवानिवृत्त मुख्याध्यापक मारुती कुंभार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं.
या कार्यक्रमास कोल्हापूर जिल्हा पतंजली योग समिती प्रभारी विजय पोवार यांच्यासह हनुमान मंदिरचे पदाधिकारी व सामाजिक कार्यकर्ते रामगोंड पाटील, सुभाष बेलेकर, सुनील परीट, विद्याधर पाटील, प्रकाश मोरे, अजित चौगले, निळकंठ गोसावी, श्री भापकर, दत्तात्रय आंबी, सुनंदा काबरा, शारदा जासू, अर्चना संत, रेवणकर मॅडम, स्नेहा परीट, शोभा पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. ज्येष्ठ साधिका श्रीमती पद्मा बाटे व रुपिता पांढरपट्टे यांनी देशभक्तीपर गीते सादर केली. MAHANKARYA NEWSसाठी संतोष पाटील, इचलकरंजी.